नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम बारीक आणि परफेक्ट पायपिंग कशी करायची हे पाहायचं आहे. तर या इथे मी हा ब्लाऊज जो आहे तो असा तयार करून घेतलेला आहे आणि मी बाही जोडलेली नाही. जर तुम्हाला बाही जोडून किंवा फिटिंग करून तुम्हाला लास्टला पायपिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं सोपं जातं त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करा. मी या इथे स्लीव जोडायच्या आधी पायपिंग करून घेते, ते मला सोपं वाटतं. तर या इथे मी पहा या पद्धतीने आपला हा ब्लाऊज तयार केलेला आहे. आणि या इथे मी या ज्या पट्ट्या आहेत पायपिंग करण्यासाठी काढलेल्या त्या उरेबमध्ये काढलेल्या आहेत, जेणेकरून आपली पायपिंग जी आहे ती एकदम छान नाजूक आणि जी तुमचा गोट जो आहे तो उलटा होतो ते होणार नाही. तर या इथे मी या पाच पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडे जर जास्त लांबीचा कपडा असेल तर तुमच्या या पट्ट्या दोन ते तीन काढल्या तरीही तुमचा जो गोट आहे, जी पायपिंग आहे ती होऊन जाते. तर जवळपास मी दीड दीड इंचाच्या ह्या पट्ट्या ज्या आहेत ती सर्व काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या ज्या पट्ट्या आहेत त्यांचे टोक पहा असे आपल्याला करायचे आहे. तर एका पट्टीचं टोक आणि दुसऱ्या पट्टीचं टोक असं दोन्ही ज्या पट्ट्यांचं टोक आहे ते विरुद्ध दिशेने झालं पाहिजे अशा पद्धतीने ठेवून पहा ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर या इथे मी पहा अशा पद्धतीने जोडली. आता दुसरी पट्टी घेतली आणि त्याला पहा ही तिसरी पट्टी जी आहे ते विरुद्ध दिशेने टोक ठेवतच या पद्धतीने जोडायचे आहे. तर पहा आपल्याला उरे पट्ट्या का काढायच्या आहेत, म्हणजे तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत तिरक्या कपड्यामध्ये, कारण अशा पट्ट्या काढल्यामुळे आपला जो गोट आहे तो उलटा होत नाही आणि एकदम छान नाजूक असा येतो आणि फिनिशिंगही छान येतं. त्यासाठी आपल्याला नेहमी उरेबमध्येच पट्ट्या काढायच्या आहेत आणि या पट्ट्या अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या. दीड दीड इंचाच्या पट्ट्या आपल्याला पुरेशा होतात पहा, जास्त मोठ्या पट्ट्या या इथे काढायच्या नाहीत, नाहीतर पहा परत जास्त कपडा एक्स्ट्रा राहिल्यामुळे सुद्धा ते छान दिसत नाही. दोन्ही बाजूने सुद्धा म्हणजे ब्लाऊजच्या आतल्या साईडने आणि वरील साईडने सुद्धा आपल्या पायपिंगला जे आहे ते फिनिशिंग आलं पाहिजे. तर इथे मी सर्व पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घेतल्या. आता हे जे सुरुवातीचं टोक जे आहे ते पहा कट करून काढायचं आहे. आता या इथे जिथे जिथे आपण स्टिच केलेलं आहे तिथे तिथे कोणे निघतात तर तेही आपल्याला कट करून काढायचं आहे. आता मी या इथे एका साईडून पट्टी दुमडणार आहे. जर तुम्हाला डबल पट्टीचा गोट करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या इथे करू शकता, पण मी या इथे सिंगल पट्टीचा गोट या इथे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर एका साईडने मी अर्धा इंच जी पट्टी आहे ती फोल्ड करून या इथे घेऊन मी ही पट्टी पूर्णपणे कंप्लीट करून घेणार आहे.
दीड इंचाच्या पट्टीमध्ये डबल फोल्डमध्ये सुद्धा पट्टी करून तुम्ही पायपिंग करू शकता. कपडा अजिबात कमी पडत नाही किंवा पट्टी कमी पडत नाही. तर सिंगल पट्टीचा सुद्धा आपला जो गोट आहे किंवा पायपिंग जी आहे ती छान अशी तयार होते. आता या इथे एका बाजूने जी पट्टी आहे ती सर्व दुमडून झाली. आता आपण काय करायचं आहे पहा, हे तर सरळ पट्टी करून घ्यायची आणि या इथे जे कोणे निघालेले आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि एकदम स्ट्रेट अशी आपली पट्टी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. म्हणजे थोडा कपडा तिरका जरी असला तिथे तरी तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि एकसारखी पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपण पहा ब्लाऊजला जोडायची आहे. तर या इथे ही लूक पट्टी जी आहे ती एक्स्ट्रा पट्टी आहे पहा. तर मी इथे लूक केलेले नाहीत, मी लूक जे आहे ते पायपिंग केल्यानंतर करते. आता या इथे ही पट्टी जी आहे अर्धा इंच मी बाहेर ठेवून दुमडली आणि या इथे मी पहा जी पट्टी आहे ती अलगद अलगद ठेवतच आपण या इथे जोडायची आहे. तर या इथे ब्लाऊजलाही ओढायचं नाही किंवा पायपिंगला सुद्धा ओढायचं नाही. आता या इथे पहा जसं शोल्डर जवळ येईल तसं थोडीशी पायपिंग आपल्याला म्हणजे जी पट्टी आहे ती ओढत लावायची आहे शोल्डर जवळ, जेणेकरून तुमचं जे शोल्डर आहे ते अजिबात उतरणार नाही. ही ट्रिक वापरली तुम्ही पायपिंग करताना तर एकदम शोल्डर जे आहे ते घट्ट असे आपले गळ्याजवळ बसतात. आता या इथे गोल आकार आलेला आहे तरीसुद्धा मी पहा ब्लाऊजला ओढलेलं नाही, फक्त मी जसा गळ्याचा आकार आहे तशी पट्टी ठेवत येते आणि स्टिच करत येते. अजिबात आपल्याला कोणताही पार्ट ओढून खेचून शिवायचा नाही आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला घालवायचं आहे. आणि शोल्डर जवळ आले की थोडी थोडी पट्टी खेचत आपल्याला ही पट्टी लावायची आहे. आणि पट्टी उरेबमध्ये काढल्यामुळे ती जसा आकार आहे आपला गळ्याचा तशीच पट्टी आपली येते. तर इथे आता थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी ठेवून कट करून काढायची आणि आतमध्ये फोल्ड करायची. इथे लॉक करून घेऊया. आता ही जी पट्टी जोडलेली आहे तिथे आपल्याला कमी जास्त दिसत असेल कपडा, धागे दोरे दिसत असतील तर ते आपल्याला कट करून काढायचं आहे. आता पहा पायपिंग पलटी पडू नये म्हणून अजून एक ट्रिक वापरायची. या इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कट द्यायचे आहेत. जर तुम्हाला सर्व बाजूनी कट द्यायचे नसतील तर जिथे गोल गळा आहे, जिथे गोल आकार आहे तिथे तिथे तुम्ही जर कट दिले तरीसुद्धा चालतील, नाहीतर पहा असं सर्व गळ्याला जे आहे ते असे आपण कट देऊन घ्यायचे. कट देताना शिलाईवरती कट गेला नाही पाहिजे याची काळजी घेत पहा आपल्याला या इथे कट द्यायचा आहे.
या पद्धतीने तुम्ही जर पायपिंग तयार केली तर पायपिंग खूप छान येते आणि जेवढी तुम्हाला बारीक हवी आहे तेवढी बारीक तुम्ही या इथे पायपिंग करू शकता. आता या इथे थोडंसं पहा असं नकाने प्रेस करायचं. तुम्ही सर्व पट्टीला पायपिंग करायच्या आधी प्रेस करून घ्या नकाने, म्हणजे पायपिंग छान येते. आता या इथे आतला जो कपडा आहे तो अशा पद्धतीने पट्टीमध्ये ढकलवायचा आणि पट्टी फोल्ड करायची. तर या इथे पहा किती नाजूक असा आपला गोट पायपिंग अशी तयार होत आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण पायपिंग जी आहे ती करून दाखवते तुम्हाला. आता इथे आपल्याला दोन्ही हातांचा वापर करायचा आहे आणि अगदी सावकाश अशी पायपिंग करायची आहे पहा. आणि जास्त लांबीवर आपल्याला शिलाई घ्यायची नाही, अगदी थोड्या थोड्या अंतरावरती इथे शिलाई देत यायचं, जेणेकरून आपली पायपिंग जी आहे ती छान तयार होईल. आणि ओढायचं नाही, महत्त्वाचं म्हणजे ओढायचं नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता मी किती थोड्या थोड्या अंतरावरतीच या इथे शिलाई देत येत आहे. आणि पहा दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने मी या इथे कपडा पट्टीमध्ये ढकलवत आहे आणि दुस एका हाताने मी पट्टी फोल्ड करत आहे. तर या पद्धतीने पायपिंग करायची. कितीही आपण नवीन शिकत असू दे, तुमची पायपिंग अशी केल्यामुळे एकदम छान आणि नाजूक येणार आहे. फक्त तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. आता इथे पहा गळ्याला गोल आकार आहे, तरीसुद्धा मी जसा गळा आहे तसाच मी फक्त टर्न केला, मी ओढला नाही. तर इथे सुद्धा पहा पायपिंग जी आहे किंवा कपडा जो आहे तो ओढायचा नाही, जसा गळाचा आकार आहे तसंच आपल्याला या इथे फिरवत फिरवत आपल्याला पायपिंग करत यायचं आहे. आणि जास्त लांबीवर पहा आपण एकदम शिलाई घ्यायची नाही. असं केल्यानं काय होतं, पायपिंगमध्ये फिनिशिंग छान येतं, उलटी पडत नाही पहा. तर पायपिंग करताना अजिबात काही गडबड करायची नाही, अगदी सावकाश अशी आपल्याला पायपिंग करत यायची आहे. आणि ब्लाऊजचा जसा गळा आहे तसं आपल्याला पायपिंग जे आहे ते करत यायचं आहे, म्हणजे ओढायचं नाही कुठेही, नाहीतर गळ्याचे पण आकार बिघडतात आणि पायपिंग पण उलटी होते. आता या इथे गोल आकार आहे किंवा डिझाईनचा जरी गळा असला तरी ओढला तरी तुम्ही काय होणार आहे, या इथे गळ्याचा जो आकार आहे तो बदलणार आहे. त्यामुळे पायपिंग करताना आपल्याला कुठलाही कपडा ओढायचा नाही, जो ब्लाऊजचा असो किंवा पट्टी असो, आपल्याला अजिबात ओढायचं नाही. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने पायपिंग करा, एकदम छान अशी आपली पायपिंग येणार आहे. तर या इथे तुम्ही आतल्या बाजूने ही फिनिशिंग पहा, पायपिंगचं एकदम छान असं आहे. इथे थोडं जे हुकापट्टीजवळ किंवा आयपट्टीजवळ असतं ते कट करून काढायचं आणि पूर्ण बाजूने तुम्ही फिनिशिंग पहा आतून आणि बाहेरून. तर बाहेरून ही पायपिंग पहा एकदम नाजूक आणि छान अशी आली आहे, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम दिसणार नाही.
तर अशा पद्धतीने आपली पायपिंग जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.